अस्स सासर द्वाड बाई कोंडुनी मारत, असा दावा करणाऱ्या सुनेला तिची मैत्रीण भोंडला गीतातून आपलं सासर कसं वाईट आहे हे सांगताना याच भोंडल्यात आणखी एक गाणं म्हणते. समान वयाच्या सगळ्या सुना आपल्या माहेरचं कौतुक आणि सासरचा धिक्कार करण्यासाठी या भोंडल्यातील गीतांचा आधार घेतात. नमस्कार, मी निष्ठा फडके आपल्या सगळ्यांचं Indradhanu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे भोंडल्यातील बंडखोरी, सासरचं सगळं वाईटच असतं. आपल्या मनातला सासरवरचा राग व्यक्त करण्यासाठी त्या आक्रमक होतात आणि आपली बंडखोरी दाखवण्यासाठी आणखी एक गाणं म्हणतात, काऊ आला बाई. कोणी एके दिवशी काऊ आला बाई काऊ आला, त्याने एक उंबर तोडले बाई उंबर तोडले, सईच्या दारात नेऊन टाकले बाई नेऊन टाकले, सईने उचलून घरात आणले बाई घरात आणले, कांडून कांडून राळा केला बाई राळा केला, राळा घेऊन बाजारात गेली बाई बाजारात गेली, त्याच पैशांची घागर आणली बाई घागर आणली, घागर घेऊन पाण्याला गेली बाई पाण्याला गेली, उजव्या हाताला मधल्याच बोटाला विंचू चावला बाई विंचू चावला, आणा माझ्या सासरचा वैद्य, अंगात अंगरखा फाटका तुटका, डोक्याला पागोटे फाटके तुटके, पायात वहाणा फाटक्या तुटक्या, कपाळी टिळा शेणाचा, तोंडात विडा घाणेरडा किडा, हातात काठी जळक लाकूड, दिसतो कसा बाई भिकाऱ्या वाणी बाई भिकाऱ्या वाणी. आणा माझ्या माहेरचा वैद्य, अंगात अंगरखा भरजरी, डोक्याला पागोटे भरजरी, पायात वहाणा कोल्हापुरी, कपाळी टिळा चंदनाचा, तोंडात विडा केशराचा, हातात काठी चंदनाची, दिसतो कसा बाई राजा वाणी बाई राजा वाणी. हे सासरच्या लोकांना चिडवणारं गीत आहे. सासरी कशी भिक्कार अवस्था आहे हे सांगण्याचा हा प्रकार या ठिकाणी दिसतो. कावळ्यानं उंबर तोडून टाकल्यावर ते साफ करताना त्याचा राळा बनवला आणि तो राळा विकून आलेल्या पैशातून घागर घेत, यावरून त्या काळात किती स्वस्ताई होती हे पहा. उंबराची किंमतही किती होती हे पण समजते. उंबराच्या राळ्याची किंमत घागरी इतकी आहे याचा अर्थ समजून घेतला पाहिजे.
अशी घागर घेऊन पाण्याला गेलेल्या मुलीच्या उजव्या हाताच्या मधल्या बोटाला विंचू चावला. त्याचं विष उतरवण्यासाठी आता वैद्याला बोलवायचं आहे. मग मैत्रिणी विचारतात, कोणत्या वैद्याला बोलावू? तर ती सांगते, सासरचा वैद्य अगदी भिक्कारडा आहे, घाणेरडा आहे. त्याचं वर्णनही ती अगदी किळसवाणी करते. त्याच्या अंगात फाटका तुटका अंगरखा आहे, पागोटही त्याचं फाटकं तुटकं, फाटक्या वहाणा पायात, कपाळावर लावलेला टिळा हा शेणाचा आहे, तो खात असलेला विडा हा घाणेरडा आणि किडे पडलेला आहे. त्याच्या हातात असलेली काठी अगदी जळक्या लाकडासारखी आहे. थोडक्यात असा वैद्य काय कामाचा? त्यापेक्षा माझ्या माहेरचा वैद्य बोलवा, तो अतिशय रुबाबदार आहे. त्याच्या अंगात भरजरी अंगरखा आहे, डोक्याला भरजरी कापडाचे पागोटे आहे, कपाळावर चंदनाचा टिळा आहे, तोंडात केशर घातलेला विडा, हातातली काठी पण चंदनाची आहे. असा रुबाबदार राजासारखा दिसणाऱ्या माहेरच्या वैद्याला बोलवा असं ती सून सांगते आणि सासरचं काहीच चांगलं नसतं यावर बोट ठेवते. अर्थात सुनांच्या तोंडून हे भोंडल्याचं होणारं प्रकटीकरण म्हणजे अनेक वर्ष सोसलेल्या यातनांचा उद्रेक आहे, म्हणूनच त्याला बंड म्हटलं पाहिजे. त्यामुळं भोंडल्याचा फेर धरताना वेगवेगळ्या घरातील आलेल्या सुना आपली गाऱ्हाणी वेगवेगळी गाणी म्हणून आपल्या भावनांना वाट करून देतात. कारल्याचा वेल लाव ग सुने, अक्कण माती चिक्कण माती. यानंतर पुढची सून कोणे एके दिवशी काऊ आला बाई म्हणत लगेच पुढच्या गीताने उत्तर येतं, ते म्हणजे अरडी ग बाई परडी. या गीतात ती अगदीच आक्रमकपणे सासरवर हल्ला चढवते. हा बंडखोरीतला कळस आहे. श्रोते हो, हा भाग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या Indradhanu चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.